गाडा आखण्यासाठी त्यांचा जन्म तर एका खेड्यामध्ये झाला, साताऱ्यामधील आहिर या गावी, आणि अशा दुर्गम भागामधून मनाशी एक स्वप्न बाळगून जे आहे हे या ठिकाणी शिंदे साहेबांनी आपला प्रवास सुरू केला. मुंबईला आले, ठाण्यामध्ये स्थायिक झाले आणि ठाण्यामध्ये जे आहे हे रिक्षा चालवून जे आहे त्यांनी सुरुवात केली. रिक्षा चालवली. आमच्याकडे एक कॅसल रॉक फिशरीज होती, मच्छी कंपनी. त्या मच्छी कंपनीमध्ये मच्छी सोलायचं काम देखील शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलं. आणि त्यानंतर जे आहे अनेक अशा कंपन्यांमध्ये जे आहे Wagle estate, Wagle industrial estate, Devraji तुम्हाला माहिती असेल, तुमची पण कंपनी जी आहे ती त्या ठिकाणी वागळे इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये होती. त्या वागळे इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये आम्ही त्या ठिकाणी राहायचो. एका चाळीमध्ये सुरुवात झालेला प्रवास एका छोट्याशा दहा बाय दहा मध्ये चालू झालेला प्रवास आज मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचला, वर्षा या निवासस्थानापर्यंत पोहोचला. हे आम्ही स्वतः जवळून पाहिलं. शिंदे साहेबांचे वडील जे आहेत हे एका कंपनीमध्ये काम करत होते, पॅकराईट. आम्ही तेव्हा लहान होतो खूप. कॉरुगेटेड बॉक्सेस बनवायचं काम ते होतं. तर ते काम जे आहे ते शिंदे साहेबांचे वडील, माझे आजोबा जे आहे ते त्या ठिकाणी कामाला होते मुकादम म्हणून. मुकादम म्हणून ते काम पाहत असताना हळूहळू काम जे आहे ते घरी यायला लागलं. घरामध्ये देखील आम्ही सगळा परिवार जो आहे तो त्या कामामध्ये आमच्या त्या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये जे आहे हे काम देखील त्या ठिकाणी घरी आणलं. त्या ठिकाणी आमचा पूर्ण परिवार जो आहे त्याच्यामध्ये काम करत होता. हळूहळू शिंदे साहेबांनी जे आहे त्या ठिकाणी रिक्षा बाजूला सायमल्टेनियसली कुटुंबाचा गाळा आपण आखला पाहिजे त्याच्यासाठी सुरू केला. मच्छी कंपनीमध्ये काम केला, बॉटल कंपनीमध्ये काम केला. त्याच्यानंतर हळूहळू छोटा मोठा धंदा जो आहे तो त्या ठिकाणी सुरू केला. आणि नंतर दिघे साहेबांच्या आशीर्वादाने शाखा प्रमुख झाले, नगरसेवक झाले. नगरसेवक झाल्यानंतर जे आहे हे त्या ठिकाणी सभागृह नेते पद जे आहे हे शिंदे साहेबांना दिघे साहेबांनी दिलं. जेव्हा शिवसेनेसाठी शिंदे साहेब काम करत होते तेव्हा आम्हाला वाटायचं की आम्हाला तर बिलकुल वेळ जो आहे हा शिंदे साहेब त्या ठिकाणी देत नाही, परिवाराला थोडा देखील वेळ जो आहे तो शिंदे साहेब त्या ठिकाणी देत नाही. पूर्णपणे जे आहे हे स्वतःचं जीवन जे आहे हे शिवसेना या चार अक्षरासाठी अर्पण करून टाकणारा हा शिवसैनिक. तेव्हा आम्हाला वाटायचं की आमचा बाप जो आहे तो आमच्या बरोबर जो आहे काही वेळ क्षण जे आहे ते त्या ठिकाणी घालवले पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी कंप्लेंट करायचो आमच्या आईला की बाबा जे आहेत हे घरी आपल्याला दिसत नाही, नेहमी जे आहेत ते त्या ठिकाणी कामावरती असतात. पण आज त्यांनी जी मेहनत त्या वेळेस केली, जी आजपर्यंत करताय, म्हणून आज जे आहे ती मेहनत करून या महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावरती जाण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलं. पक्षासाठी अनेक आंदोलनं त्या ठिकाणी केली. त्या ठिकाणी जेलमध्ये देखील शिंदे साहेब गेले. जेव्हा बेळगाव कारवार हा सीमावाद चालू होता त्या प्रश्नामध्ये देखील शिंदे साहेबांनी भाग घेतला आणि त्याच्यामध्ये देखील शिवसेनेसाठी बेळगाव कारवारसाठी जे आहे ते लढा देण्याचं काम देखील शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलं. शिंदे साहेब हे काम करत असताना दिवस रात्र जे आहे फक्त लोकांसाठी लोकांसाठी झटले, लोकांसाठी झिजले. आणि नंतर दिघे साहेबांच्या, जसं मी आपल्याला सांगितलं की दिघे साहेबांच्या आशीर्वादाने जे आहे ते त्या ठिकाणी सभागृह नेते झाले. सभागृह नेते झाल्यानंतर जे आहे ते अजून शिवसेनेची घोडदौड जी आहे या ठाण्यामध्ये वाढवण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांनी केलं. पण काही वर्षानंतर जे आहे हे दिघे साहेब जे आहेत ते आपल्यामधून निघून गेले. सगळ्यांना वाटलं आता ठाण्याच्या शिवसेनेचे काय होईल, ठाण्याचे शिवसैनिक कुठे जातील, ठाण्याची शिवसेना जी आहे ती आता कशा प्रकारे वाढेल, जी शिवसेना जी आहे ती घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी केलं, आज त्या शिवसेनेचं जे आहे ते काय होईल. दिघे साहेब गेल्यानंतर दिघे साहेब गेल्यानंतर जाळपोळ झाली. सिंगाण्याचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
त्याच्यामध्ये अनेक शिवसैनिक जे आहे हे जेलमध्ये गेले. आपल्याला मी सांगू इच्छितो की तेव्हा फक्त शिंदे साहेब जे आहे हे नगरसेवक होते, पण शिंदे साहेब एक रात्र देखील जो आहे तो त्या ठिकाणी त्यांनी विश्रांत घेतली नाही की जोपर्यंत जे जे शिवसैनिक जेलमध्ये गेलेत ते प्रत्येक शिवसैनिकाला जेलमधून बाहेर काढेपर्यंत जे आहे हे शिंदे साहेबांनी उसंत त्या ठिकाणी घेतली नाही. म्हणून आज जे आहे आज आपण या ठिकाणी सगळे लोक जे आहेत ते त्यांच्या बरोबर उभे आहोत. दिघे साहेब गेल्यानंतर जे आहे या ठाण्याला वाली कोण? तेव्हा मला वाटतं एक साधारण नगरसेवक, आपल्यामधून भरपूर लोक जे आहेत ते नगरसेवक आहात, आमदार आहात, खासदार आहात, पण तेव्हा फक्त शिंदे साहेब जे नगरसेवक होते. भुसे साहेबांना माहिती आहे, भुसे साहेबांनी दिघे साहेबांबरोबर खूप जवळून काम केलं. रवी फाटक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी प्रत्येक माझा शिवसैनिक जो आहे हा कसा बाहेर येईल त्याच्यासाठी अहोरात्र शिंदे साहेबांनी मेहनत केली. हे आम्ही जवळून पाहिलं. अहोरात्र त्याच्या कुटुंबाबरोबर जेलमध्ये शिवसैनिक गेल्यानंतर त्याची कुटुंबाची काळजी देखील शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी घेतली. कुठल्याच कुटुंबाला जे आहे ते वाऱ्यावरती शिंदे साहेबांनी सोडलं नाही. सगळ्यांची जबाबदारी देखील जी आहे ती शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी घेतली. आणि हळूहळू हळू जे आहेत हे सगळे शिवसैनिक जे आहेत ते त्या ठिकाणी बाहेर आले. त्याच्यानंतर शिवसेनेची घोडदौड जी आहे ही ठाण्यामध्ये, ठाण्या जिल्ह्यामध्ये जी आहे ती त्या ठिकाणी वाढू लागली. शिंदे साहेबांनी परत मागे वळून जे आहे ते कधी पाहिलं नाही, फक्त आणि फक्त शिवसेनेसाठी जे आहे ते त्या ठिकाणी काम केलं. शिवसेना तळागाळा तर पर्यंत घेऊन जाण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं. आणि आज शिंदे साहेब आमदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, पण आज आजही शिंदे साहेब एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून जे आहे ते आपल्या सगळ्यांमध्ये वावरताना आपल्याला दिसतं. आपण हे कधीच नाकारू शकत नाही.